नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील सरकारी माध्यमिक शाळा मलिकवाड यांच्या वतीने टॅलेंट सर्च स्पर्धा नुकतीच पार पडली. यामध्ये परिसरातील विविध शाळांनी सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांमधील सुप्त कलांना वाव देत मलिकवाडसह परिसरातील विद्यार्थ्यांच्या कलाक्षमतेत भर पडावी या उद्देशाने सरकारी हायस्कूलमध्ये टॅलेंट सर्च परीक्षा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सरकारी कन्नड शाळा यादनवाडी मलिकवाड, सरकारी हायस्कूल, सरकारी प्राथमिक शाळा वडगोल, श्री SN Deshpande convent school Malikwad, सरकारी कन्नड प्राथमिक शाळा भैनाकवाडी, सरकारी हायस्कूल नणदी, सरकारी मराठी शाळा मलिकवाडमधील विद्यार्थ्यांनी भाग घेतला. यामध्ये प्रथम, द्वितीय ते तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन धन म्हणून बक्षीस देण्यात आले. यावेळी सर्व शाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक के. के. शेख, MB Kerure, SN Nivalgi, Akiwate, Sutar Vaije, Shirish Mane, Kadam madam, Korav madam, Pooja Lohar उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीमती ND Nidsoshi यांनी सांभाळले. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.